नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन जयराम गिरे, मुक्काम पोस्ट देवगाव माळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपली या नवीन हंगामातील हळद लागवड सुरू आहे. तर हे आपलं हळद लागवडीचं जवळपास दीड एकर क्षेत्र आहे. याला अगोदर आपण नागाटी केली. नागाटी केल्यानंतर याच्यामध्ये जवळपास पंधरा ट्रॉली शेणखत टाकलं. त्यानंतर त्याचं रोटर केलं. त्यानंतर पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर एक वखरपाळी आणि नंतर वावर पठार केलं आणि आज काकर पाडून काकर पद्धतीवर आपण हळदीची लागवड करत आहोत. या हे असे काकर पाडून त्याची लागवड चाललेली. हे दोन फूट अंतर आहे, रो टू रो दोन फूट आणि प्लॅन्ट टू प्लॅन्ट आठ इंच, सहा इंच अशी. तिचं बेणं तर याला आपण कॅस्केडची बीज प्रक्रिया केलेली आहे. कॅस्केडमध्ये थायोफिनेट मिथिल, ॲझोस्ट्रॉबिन आणि थायोक्झम असे तीन घटक आहे. आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य बुरशीनाशक, त्याचसोबत कीटनाशक आणि चार बॅग झेरॉन, जे बोरान सल्फर युक्त फॉस्फेट खत आहे ते, त्यासोबत हे एक नवीन पॉलीहायलाइट हे एक खत टाकलं. याच्यामध्ये sulphur, S K, magnesium आणि कॅल्शियम हे दुय्यम घटकद्रव्य आहे, दुय्यम अन्नद्रव्य आहे. यासोबत हे व्हॅलॅग्रो कंपनीचं हे एक खत टाकलेलं आहे. याचं नाव हिरो मायकोरायझा आहे, म्हणजे जैविक उर्वरक, हे जैविक खत हे आपण आठ किलो टाकलेलं आहे. आणि यासोबत आणखीन ही एक हायरोप्लस ग्रॅन्युल्स हे सुद्धा व्हॅलॅग्राचं आहे. यामध्ये पी एस बी आहे, फॉस्फेट घुलनशील बॅक्टेरिया, तर हे सुद्धा आपण आठ किलो टाकलेलं आहे आणि याचा बेसल डोस दिलेला आहे..